काढलं बेटा?
हो. मॅम, हे कसं लावायचं?
हे कसं लावायचं, एक मिनिट. हे बघ इथे खटकी, बघ, हे बघ, दाखव बरं. हे बघ, हे बघ, या इथे आणि इथे अडकेल असं लाव बरं. ओके, लागलं का व्यवस्थित? ओके. आता हे जे साहित्य आहे या साहित्याचं नाव आहे प्रश्न सांग, प्रश्न काढा आणि उत्तर सांगा. हे साहित्याचा नंबर आहे सहा. प्रश्न विचारतो, उत्तर सांगा. यामध्ये आपल्याला शंभर कार्ड दिलेले आहेत. शंभर कार्डचा एक संच दिलेला आहे. अशा प्रकारे संच दिलेला आहे. यामध्ये प्रश्न प्रश्न दिलेला आहे आणि त्या कार्डच्या दुसऱ्या बाजूला त्याचं उत्तर दिलेलं आहे. समजा हा प्रश्न आहे, नाण्यांच्या आवाजाला काय म्हणतात, त्याचं उत्तर दिलेलं आहे छन छन छन. असे बरेच प्रश्न आहेत. तर याची एक दिशा दिलेली आहे आपल्याला. आता सर्वप्रथम हे मशीन बघूया कसं आहे. या मशीनला इथे एक चौकट दिलेली आहे कार्ड टाकण्यासाठी आणि उत्तर येण्यासाठी खाली त्यांनी एक रिकामी जागा दिलेली आहे आणि बरोबर इथे उत्तर येणार असा अंदाज बघूया आपण. बघू बेटा, कार्ड दाखवते. बघा मुलांना, इथे प्रश्न दिलेला आहे आपला. समजा काल गुरुवार होता, आज कोणता वार असेल. आपण टाकताना कार्डाची त्यांनी दिशाही दिलेली आहे, म्हणजे आपण टाकताना कार्ड हे या पद्धतीने टाकायचे. बघा आता लक्ष द्या, या पद्धतीने असं आतमध्ये टाकलं का त्याचं उत्तर आपल्याला येणार आहे शुक्रवार. बरोबर? प्रश्न काय होता? काल गुरुवार होता, आज कोणता वार असेल, त्याचं उत्तर आहे शुक्रवार. पण जे मागे उत्तर दिलेलं आहे, पण गंमत अशी आहे या मशीनची की आपण यामध्ये जर प्रश्न टाकला, उत्तर तुम्ही शोधायचंय हां, आणि उत्तर बरोबर आहे का नाही ते आपल्याला या बाजूने जेव्हा कार्ड बाहेर येईल तेव्हा ते उत्तर समजणार आहे. समजा आता बघा आपण हे हा प्रश्न घेऊ, योग्य जोडी कोणती? पंधरा त्याचं अंकलेखन दिलेलं आहे, पंधरा, सात त्याचं अंकलेखन दिलंय, नऊ त्याचं संख्यालेखन दिलेलं आहे. बरोबर? बघा बरं तुम्हाला कोणती योग्य जोडी वाटते? सरस्वती सांग बेटा. पंधरा म्हणजे पंधरा अक्षरी लेखन आणि अंक संख्या लेखन हे सारखं आहे, ही जोडी योग्य वाटते. व्हेरी गुड, पंधरा. आता बघा याची दिशा कशी आहे टाकण्याची, ही अशी खाली आहे. हा, आपण यामध्ये टाकूया आणि उत्तर आलं. आलं का उत्तर पंधरा? Very good, clap for Saraswati. बरोबर उत्तर काढलंय तिने. असे आपण वेगवेगळे प्रश्न घेऊ शकतो आणि त्यांचे उत्तर शोधू शकतो. बघा आता आपण अजून एक कार्ड सोडवून पाहूया. हा, हे बघा, हा कोण उत्तर देईल बरं आता? नरेंद्र सांग मला, तू सांग हा नरेंद्र.
सतरा नंतर क्रमाने येणारी संख्या कोणती?
अठरा.
अठरा येते. Very good. पण तुझं उत्तर बरोबर आहे का आपण चेक करूया. बघा, हा बाण असा दिलेला आहे. आता आपण हे असं टाकणार, बरोबर या दिशेने टाकणार. अठरा, बरोबर आलं का रे उत्तर?
हो.
Very good. Clap for Narendra. Very good. अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या कार्डचे उत्तर शोधता येतील. आता बघा, आठ दशक आठ म्हणजे किती? याचं उत्तर मागे दिलेलं आहे अठ्ठ्याऐंशी. फक्त तुम्हाला कार्ड कसं टाकता आलं पाहिजे, जसं हे दिलेलं आहे असं टाकलं की त्याचं खाली उत्तर आपल्याला या पद्धतीने मिळणार आहे. असं आपलं मशीन छान मशीन आहे. कोणाला आवडलं हे मशीन? सगळ्यांना आवडलं.
हो.
आता तुम्ही सगळ्यांना मी पाच पाच कार्ड देते वाटून. हां, तुम्ही हे उत्तर आधी शोधायचं मग मशीनमध्ये टाकायचं, म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आलेलं आहे की नाही हे तुम्हाला तपासता येईल. आवडलं मशीन?
हो.
Okay, thank you. तुमच्या गटाला मिळालेत का कार्ड?
हो.
बरं, प्रत्येकाने एक एक प्रश्न घ्या, एक एक प्रश्न सोडवा. पहिले पहिले कोण घेते? संतोष सोडव बेटा. काय संतोष, तुला काय प्रश्न मिळालाय?
सर्वात लांब लेख
सर्वात लांब रेघ कोणती?
कोणती?
कोणतं उत्तर आहे? किती पर्याय?
दोन.
दुसरा पर्याय. टाक बरं मशीन मध्ये. अडकलं का कार्ड? हम्म. बघा, दोन उत्तर आलं. बरोबर आहे का उत्तर?
हो.
Clap for Santosh. Very good. घे मेघा, तू घे. तू कोण? मेघा, काय प्रश्न आहे तुझा?
शहाण्णव.
आ
शहाण्णव अधिक झिरो.
शहाण्णव अधिक शून्य बरोबर किती? किती उत्तर येतं?
शहाण्णव.
शहाण्णवच येतं. पण तुझं उत्तर बरोबर आहे का आपण चेक करू. थांब थांब, उलट टाकते तू, उलट. याचं ही बाजू अशी, यांनी खाली बाण केलाय ना, असं टाक. टाका जोरात टाका. तुम्ही जोरात नाही टाकत आहे ना बेटा. हां बघा, शहाण्णव उत्तर आलं, बरोबर आहे का?
हो.
Clap for Megha. Yamini, तू घे, कोणतं घेते? काय प्रश्न आहे?
पंचेचाळीस मध्ये दोन मिळवले तर किती होतात?
किती होतात? पंचेचाळीस मध्ये दोन मिळवले किती होतात सांग उत्तर.
सत्तेचाळीस.
Very good. Card टाक. कसं टाकणार? व्हेरी गुड, टाका. किती आले?
सत्तेचाळीस.
Very good. Clap for Yamini. पुढचं घे अश्विनी, तू कोणतं घेते? वाच.
दहा दहा व नऊ या संख्येचे वाचन कसे कराल?
दहा व नऊ या संख्येचे वाचन कसे करा सांगा किती?
दहा व नऊ एकोणावीस.
Very good. बघ बरं बरोबर आहे का उत्तर? टाक तुझ्या हाताने टाक मशीन मध्ये. ओ छान, एकोणावीस बरोबर. Clap for Ashwini. घे बेटा. माधुरी तू घे, तू कोणतं घेते? बस.
तिसाच्या मांग मागची संख्या कोणती?
तीसच्या मागची संख्या कोणती?
एकोणतीस.
Very good. पण तुझं उत्तर बरोबर आहे का आपण चेक करू. हा टाका.
एकोणतीस. Very good, clap for Madhuri. तू कोणता घेते बेटा? प्रमिला, तू घे आता. कोणतं घे कार्ड घेते? वाच.
आयताकृती वस्तू कोणती?
आयताकृती वस्तू कोणती? काय काय पर्याय आहेत?
पुस्तक, चेंडू, पेन, लाडू.
पुस्तक, पेन, चेंडू, लाडू. कोणता पर्याय येतो मग?
पुस्तक.
पुस्तक. उत्तर बरोबर आहे का चेक करू आपण. टाक कार्ड टाक. कसं टाकलं? उलट उलट उलट. बाण खाली आहे ना, असं टाक. हा, पुस्तक. व्हेरी गुड, बरोबर आलं उत्तर. Clap for Pramila. आवडेल तुम्हाला हे असे प्रश्न उत्तर खेळायला?
हो.
Very good, thank you.